काय हो तुम्ही डायरेक्ट कसे काय माझ्या माणसांना सांगू शकता काम बंद करा म्हणून? तुमचा प्रॉब्लेम असेल तुम्ही कंपनीशी बोललं पाहिजे ना.
लवकर ये. कंपनीचं काम आम्ही बंद केलंय कंपनीचं काम बंद केलंय कंपनी आपण कंपनी प्रेमास कंपनी प्रिमायसिस मधलं काम बंद केलं आम्ही.
काम माझं चालू आहे तिथं कंपनीचं तुम्ही कंपनीशी बोला ना.
कंपनीशी आमची चर्चा झाली होती आणि
काय संबंध तुमचा माझं काम बंद करायचा?
कुठलं?
हे काम बंद करायचा संबंध काय?
आम्ही कंपनीचं काम बंद केलंय
आम्ही साहेब कंपनीला सांगितलं.
हो थांबा, मी त्यांच्याशी बोलतोय. काय बंद करायचा संबंध?
कंपनीचं काम बंद केलंय आम्ही कंपनीचं कंपनीचं काम बंद केलंय. इथे कंपनीचं काम चालू आहे.
का बंद का केलं?
काम बंद केलं म्हणजे त्यांची आमची चर्चा झाली होती की ज्या वेळेला इथे कंपनी येईल त्यावेळेला हे काम स्थानिकांना दिलं जाईल. मी इथे ग्रामपंचायत सदस्य आहे.
स्थानिक स्थानिकांची व्याख्या काय तुझी तुम्ही सांगा.
काय स्थानिकांची व्याख्या सांगा ना तुम्ही तुम्ही सांगा तुम्ही मोठे आहात तुम्ही सांगा.
चला या. गाडी आहे तुमची?
गाडी आहे ना.
अण्णा कदमांच्या कामावर जायचं? बंद करणार?
हो जायचं ना जायचं ना.
तुम्ही त्या मक्कूबाईचं काम बंद करणार?
हो केलेले आहेत ना आम्ही कामं सगळी मक्कूबाईंना फोन करा आणि विचारा.
तुम्ही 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 संतोष कदमाची फॅक्टरी बंद पाडणार संतोष कदमाची का?
काम कोणाची फॅक्टरी बंद पडायचं काय संबंध आहे फॅक्टरी बंद पडायचा संबंध काय हा कामांचा हा कामांचा विषय आहे.
काय कारण काय हे बघा सचिन काते तुमचा आणि माझा काही संबंध नाही तुम्ही माझ्या वादात पडू नका उगाच
नाहीये. मी पडत नाहीये मी का कंपनीच्या वादात आहे मी कंपनीची चर्चा चालू आहे.
तुम्ही कंपनीशी बोलायचं माझ्याशी माझ्या लेबरने येऊन सांगायचं नाही लेबर कोणाचे आहेत लेबर कोणाचे आहेत असतील ना आहेत तुम्ही तुम्ही जाऊन कंपनीशी बो- ए
आम्हीच कंपनी आमचं आमचं कंपनीशी चर्चा चालू आहे. कोणाची आहेत तुमची असतील हा आहेत मग का काम कोणी दिलंय काम दिलंय कोणी? मारामारीची वार्ता
साहेब मारामारीच्या वार्ते साहेब मारामारीच्या वार्ते नको
बाजूला हो बाजूला हो.
तुम्ही मारामारीची कशी करताय
त्यांचं काम असं नाही
चोर
कोणाला मारताय
विषय
कोणाशी रे
हा?
मारामारीच्या वार्ते नको
मारामारीची कशी करताय
मारामारीचा विषय नाही
हा समजतोस का रे
मारामारीची वार्ता नाही करायची.
काम बंद करायचं नाही एवढा मोठा
स्वतःला तू इकडे
हा
मारामारी मारा
बाजूला
थांब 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 थांब
हो साहेब मारामारी हो
बाजूला हो
थांब थांब ए थांब थांब थांब
काय नाही मारामारी नाही करायची.
बाजूला हो. मग डायरेक्ट कसं रे लेबरला तुम्ही धमकी देता
मारामारी नाही करायची.
लेबर
ले- साहेब लेबरला ना आम्ही काम कर- महाडिक साहेबांना सांगितलं.
तुम्ही का दिली धमकी समजतो काय रे कोणाला बोलवतो रे?
महाडिक साहेबांना सांगितलं आम्ही
महाडिक साहेबांना बोललेलं आहे.
तसं नाही, कंपनीचं काम होतं तुम्ही कंपनीशी
महाडिक साहेबांना बोललेलं आहे.
कंपनीच्या साहेबांना सांगितलं आम्ही.
मी परत चालू करा बोललो ना मी चालू केलेलं परत का बंद केलं
कंपनी साहेबांना सांगितलं.
आपण महाडिक साहेबांचा विषय झाला होता.
तुम्ही परत येऊन का बंद केलं?
तुम्हाला काय वाटलं रे तुमचा मंत्री आहे म्हणून काय वाटेल ते नाटकं कराल काय
आम्ही नाटकं करत नाहीये
बोलो चल बोलो किती बोलवतेस ते बोलो.
कुठेस तू?